हे मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. स्वामीबद्दल जाणून घेण्यासाठी, उपाय जाणून घेण्यासाठी, आपले प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी ह्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. तर सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. तर आज मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचं व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि ती व्हिडिओ काय आहे, ती अशी आहे की स्वामींनी स्वतः येऊन तुम्हाला एक संधी दिली आहे की तुमच्या प्रश्न सोडवण्यासाठी, तुमच्या समस्येचा समाधानासाठी ते स्वतः आलेले आहे तुमच्या दारी आणि त्यांनी तुम्हाला एक संधी दिली आहे की तुम्ही ज्या संधीचं सोनं करावं लागला लागणार आहे तुम्हाला आणि त्याचा वापर करून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी असतील, समस्या असतील किंवा त्यांचं समाधान भेटत नसेल, तुमचा प्रश्न सुटत नसेल तर त्या संधीचा तुम्ही एकदा सोनं करून घ्या. तर कोणती आहे ती संधी, आपल्याला काय करावं लागणार आहे? आपल्याला काहीच करायची गरज नाही आहे. तुम्हाला माहिती आहे की एप्रिलमध्ये, दहा एप्रिलमध्ये, माहिती नसेल तर जाणून घ्या, दहा एप्रिलला स्वामींजींचा आपला प्रगट दिवस आहे. आपल्या स्वामींचा प्रगट दिवस दहा एप्रिलला आहे. तर आपल्याला एकवीस मार्चपासून हा उपाय करायचा आहे तुम्हाला. ती उपाय काय आहे की आपल्याला संकल्पयुक्त आपल्याला एक स्वामी चरित्र पारायण असो किंवा तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जे काही, कुठं जायचं नाही, आपल्याला घरी बसून सेवा करायची आहे स्वामींची. स्वामींची स्वामी charitra saramrut ते करा तुम्ही, किंवा स्वामींचा अकरा माळी जप करा तुम्ही, किंवा दोन्हीही करा. नित्यसेवा तर आपल्याला करायचंच आहे. तुम्ही जर नित्यसेवा करत नसाल तर स्वामींचा सेवकरी होण्यासाठी आपल्याला नित्यसेवा करावं लागतं. नित्यसेवा म्हणजे काय की स्वामीचे सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप हा कंपल्सरी आपल्याला करावाच लागणार आहे. आपल्या गुरूंनी सांगितलेलं आहे, कारण स्वतः स्वामी महाराजांना ही सेवा दिली गेली होती, म्हणून आपल्याला सुद्धा ही सेवा करायची आहे. आपल्या गुरूंनी जे सेवा केलेली आहे ते शिष्यांनी तर करायलाच हवा, तर आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि हे तर नित्यसेवा झाली. ह्या नित्यसेवा सोडून आपल्याला एकवीस दिवस, एकवीस मार्च पासून ते दहा एप्रिल म्हणजे हे अकरा दिवस आणि तो दहा दिवस म्हणजे एकवीस दिवसाचा आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. कोणती सेवा तुम्ही करू शकता, तुम्ही संकल्पयुक्त एकवीस पारायण करू शकता. की संकल्प कसं करायचा आहे ते आपण नंतर बघूया. संकल्प आपल्याला करायचा आहे की मी स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस दिवस एकवीस पारायण करणार आहे. आपल्या मनातली इच्छा सांगायची आहे महाराजांना, आपल्या मनातल्या जे काही इच्छा आहे ते महाराजांना सांगायचं आहे, आपला प्रश्न सांगायचा आहे महाराजांना आणि निसंदेह ते करायचं आहे. यथाशक्तीने करायचं आहे, भावाने करायचं आहे. भाव भक्ती आपली खरी असायला पाहिजे, जेणेकरून लवकरात लवकर एकवीस पारायण होण्याच्या आधीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि एकवीस तुम्ही पारायण करू शकता. नाही जर शक्य आहे तुम्हाला पुस्तक वाचायला येत नसेल तर तुम्ही अकरा माळी जप एकवीस दिवस कंटिन्यू करत जायचं आहे. तुम्हाला संकल्पयुक्त करायचं आहे, म्हणजे हा नित्यसेवाचा भाग राहणार नाही. नित्यसेवा तुम्ही करत असाल तर तो अकरा माळी वेगळा असणार आहे आणि हा संकल्पयुक्त तुम्हाला एकवीस दिवसासाठी महाराजांची सेवा करायची आहे. संकल्पयुक्त तुम्ही अकरा माळी जप करायचा आहे आणि जर झालं तर तुम्ही दोन्हीही करू शकता. तर हे सर्वात प्रभावी आहे. आणि तुम्हाला तुम्ही आतापर्यंत जर स्वामी भक्तीमध्ये रमलेला नाही आहे, स्वामीशी जुळलेला नाही आहे, तर हा एक उपाय तुम्ही एकदा नक्की करून बघा. उपाय म्हणजे एक श्रद्धेचा भाग आहे हा. भक्ती ठेवा, तुम्हाला विश्वास असायला पाहिजे की नाही स्वामी महाराज आपले एकवीस दिवस होताच आपली प्रश्न सोडवणार आहेत, आपली इच्छा पूर्ण करणार आहेत. कोणतीही इच्छा असो, विवाह असो, संतती असो, संपत्ती असो, नोकरी असो किंवा व्यस व्यसनी असो किंवा मुलांची चिडचिडपणा असो, तुम्हाला कोणतंही असेल तर त्या गोष्टीनं तुम्ही हे संकल्पयुक्त महाराजांची सेवा करा आणि नक्कीच तुम्हाला ह्या सेवाचा लाभ भेटणार आहे. तर संकल्प कसा करायचा आहे, तर संकल्प आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून त्याच्यामध्ये फूल, अक्षता, हळद, कुंकू आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे ते पाणी हातात घेऊन की माझं नाव, माझं गाव, मी अमुक अन तमुक असं माझी इच्छा आहे, हा माझा संकल्प आहे. आधी आपला प्रश्न सांगायचा, आपलं नाव वगैरे सांगायचं, आपलं गोत्र सांगायचं, आपला प्रश्न सांगायचं आणि त्याच्यानंतर मी ही सेवा तुमची एकवीस दिवसापर्यंत करणार आहे आणि अडथळा न येता तुम्ही ही सेवा माझ्याकडून करून घ्या आणि काही चूक भूल झाली असेल तर मला माफ करा म्हणून असं आपल्याला संकल्प करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ती सेवेला सुरुवात करायची आहे. आणि जेव्हा ही सेवा तुम्ही करणार आहे तेव्हा पर अन्न घेऊ नका. जेव्हाही आपण संकल्पयुक्त कोणताही पारायण वगैरे करतो तेव्हा दुसऱ्यांचं पर अन्न आपण घेत नाही, घ्यायला नाही पाहिजे. आपल्या सेवेमध्ये अडथळा निर्माण होतो. परान्न आपल्याला घ्यायचं नाही आहे, मांस मदिरा वगैरे आपल्याला काहीच करायचं नाही आहे आणि बाहेर तुम्हाला कुठं जायचं नाही आहे. म्हणजे तुम्ही जिकडे आहे, ज्या गावात आहे त्याच गाव, आपलं सीमा सोडून, आपली हद्द सोडून आपल्या गावाच्या बाहेर आपल्याला नाही जायचं आहे. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यावायचा आहे. एवढ्याच गोष्टीचं पालन करायचं आहे आणि नाही केलेलं आहे तर हा एकदा सेवा नक्की करून बघा, तुम्हाला आश्चर्यचकित असं रिझल्ट ह्याचे भेटणार आहे. तर तर जेवढे झाले तेवढ्यापर्यंत, तेवढ्या लोकांपर्यंत ही सेवा तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा संधी भेटो स्वामींची सेवा करण्याची. तर तुम्हा सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. अशाच प्रकारची व्हिडिओसाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.